नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे नुकतंच एस टी प्रवर्गातील सी टी संदर्भात जी टी आर टी आयचं जी असणारं पोलीस आणि सैन्य प्रशिक्षण शिबिर दोन हजार पंचवीस या सी टी एक्झामचं नुकतंच hallticket उपलब्ध झालेलं आहे. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, कारण आता नुकतंच या सी ई टी संदर्भात कारवाई होताना आपल्याला दिसेल. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आपण जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून की जे उपलब्ध झालेलं hallticket आहे तुम्ही कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता आणि संपूर्ण ज्या एक्झामची जी कारवाई आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय तर टी आर टी आयची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, आपण गुगलवरती T R T I type केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जी ऑफिशियल वेबसाईट आहे टी आर टी आयची, या वेबसाईटवरती क्लिक करायचंय, जेणेकरून यावरती संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला मिळेल. या टी आर टी I वेबसाईटवरती आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल मिळतील. आता यामध्ये दिसेल तुम्हाला हे पेज ओपन होताना दिसेल, ज्यामध्ये आपल्याला दिसेल competitive pre examination training implementation and motivation portal. या पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. आपल्यासाठी महत्वाचं काय आहे, hallticket download करणं. आता सगळ्यात तुम्हाला या बाजूला दिसतंय click here to download admit card. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज ओपन होईल आणि यामध्ये तुम्हाला सर्वात पहिल्यांदा हे पेज ओपन झाल्यानंतर welcome to T R T I C E T two thousand twenty five हे पेज ओपन होईल आणि यावरती लॉग इन करायचे, म्हणजे जे तुमच्यासाठी त्या लॉग इन साठी तुमचा असणारा I D आणि जो पासवर्ड आहे तो इथं इम्पॉर्टंट असणार आहे. यामध्ये हे पे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर welcome to T R T I two thousand twenty five log in दिसेल. इथे तुमचा ईमेल I D नमूद करायचा आहे. ईमेल I D नमूद केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व सर्वात महत्वाचं म्हणजे डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख. आता यामध्ये एक गोष्ट काळजी घ्यायची, तुम्ही तुमची बर्थ डेट जर एक अंकामध्ये असेल, दोन अंकामध्ये असेल तर त्या सगळ्या न स्पेस देता ती लिहायची. फॉर एक्झाम्पल, तुमची जर बर्थ डेट दोन पाच दोन हजार एक असेल तर लिहिताना दोन पाच दोन हजार एक कसलाही स्पेस द्यायचा नाहीये. आणि सिंगल म्हणजे एक अंकी असेल तर त्याच्या अगोदर तुम्हाला झिरो लिहिणं गरजेचं आहे, त्यामुळे पूर्ण अंक तिथं सबमिट होतील आणि तुमचा अगदी डेट ऑफ बर्थ योग्य प्रकारे तिथं सबमिट झाल्यानंतर साइन इन करायचंय. साइन इन केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज ओपन होईल की जो असेल तुमचं ऍप्लिकेशन I D.
ज्या I D वरती तुम्ही तो ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केला असेल, जी प्रिंटआउट तुमच्याकडे असेल त्यावरती जो I D दिलेला असेल तोच तिथं शो होताना दिसेल. तुम्ही ज्या स्कीम थ्रू इथं अप्लाय केलेला आहे, इथं दिसतंय physical training cum coaching for police examination आणि इथं स्टेटस दिसेल ॲडमिट कार्ड. काय करायचं आहे, या ॲडमिट कार्ड वरती क्लिक केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड ओपन होईल, बरोबर. आता इथं एक for example admit card open झालेला आहे एका ज्याचा असणारा पी आर एन नंबरनुसार. बघा इथं ऍप्लिकेशन नंबर दिसतोय, इथं पी आर एन नंबर दिसतोय, एक्झाम डेट. आता ह्या स्टुडंटची एक्झाम डेट आहे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. इथं तुम्हाला एक्झाम टायमिंग सुद्धा नमूद केलेला आहे पाच पी एम ते साडेसहा पी एम पर्यंत, बरोबर. आता हिचं एक्झाम जी एक्झाम नेम असेल ते तिथं त्या बॉक्समध्ये आपल्याला दिसेल. पुढे तुमचा रोल नंबर दिसेल, पिन दिसेल. आता सर्वात महत्वाचं इथं तुम्हाला एक्झामिंग टाइम एक्झाम टायमिंग दिसतोय आणि इथं हा सर्वात महत्वाचा पॉइंट असेल gate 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 close time, जो गेट बंद होण्याचा वेळ इथं नमूद केलेला आहे चार वाजून पंचेचाळीस मिनिट, म्हणजे या वेळेच्या आत तुम्हाला त्या एक्झामिन सेंटरवरती उपस्थित असणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये दिसेल, तुम्ही कुठे तुमचा नंबर आला आहे ते सुद्धा दिसेल. या संपूर्ण प्रोसेस फॉलो करायचे आहेत. ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲडमिट कार्ड सोबत ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत तुम्हाला त्या सूचना पत्रामध्ये दिलं गेलेलं आहे, त्या सगळ्या पाळायच्या आहेत आणि प्रत्यक्षात परीक्षा परीक्षे परीक्षेला उपस्थित राहायचे. नक्कीच त्या डेट तुमच्या ज्या डेटला तुमची एक्झाम आहे त्या सेंटरवरती तुम्हाला या ॲडमिट कार्डद्वारे उपस्थित राहते. नक्कीच माहिती तुमच्यासाठी इम्पॉर्टंट अशी आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया प्रतिक्रिया जरूर देऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन. Good bye and take care.